काल १३ जानेवारी २०२४ जहांगीर आर्ट गॅलरीत गेलो होतो. तिसऱ्या गॅलरीत प्रकाश सोनवणेच्या कलाकृतींचे प्रदर्शन सुरू होते. प्रकाश सर जे. जे. स्कूल ऑफ आर्टमध्ये सध्या शिकवत असतो. त्याच्या प्रदर्शनाचा विषय चक्रव्यूहात अडकलेले श्रमिक असा होता. अनेक प्रकारचे श्रमिक व त्यांचे श्रम याचे चित्रण होते. त्याने त्यातील विटांना पांढरा रंग देऊन केलेले मांडणी शिल्प मला अधिक भावले. विटांच्या मध्ये प्लास्टरऐवजी त्याने श्रमिकांचे कपडे वापरले होते. त्याला म्हटले, अरे ओळंबा कुठे आहे? होता त्याच्याकडे. मग तो आम्ही दोघांनी विटांच्या मागे भिंतीवरती टांगला. मुळात या गवंड्यांचे काम ओळंब्यात व लाईन दोरीत एकदम आखीव रेखीव असते, पण त्यांचे जीवन आज इथे तर उद्या तिथे. भिंत ओळंब्यात असते, पण ओळंबा टांगताच असतो. घरे बांधतात ते स्वतः मात्र अनिकेत. माझी नेमकी पूर्वी १३ जानेवारीलाच लिहिलेली लिखाण आणि गवंडीकाम अशी एक कविता आहे. ती प्रकाशला ऐकवली, तीच इथे प्रस्तुत करतो आहे. शब्द माझे आहेत, मांडणी शिल्प व कला प्रदर्शन प्रकाशचे आहे. तसं माझं लिखाणही असतं बरं, तसं माझं लिखाणही असतं बरं, काटेकोर आखीव रेखीव. शब्द तर असतात मस्त ताशीव, छानशा कडक गुळगुळीत संगमरवरी फरशीसारखे. माझे शब्द असे अगदी चकाचक असतात, जसे की उंच इमारती टेरेस फ्लॅटवर, पेंट हाऊसमध्ये, आजूबाजूच्या झोपडपट्टीपासून दूर, दलदलीपासून सुरक्षित, अगदी सुखासीन असे. पण खूपदा हे सगळं लिखाण कृत्रिमच वाटतं. यापेक्षा असं वाटतं, यापेक्षा यावा लिखाणाला कधी कधी सुगंध शेणाने सारवलेल्या जमिनीचा. प्रार्थना इतकीच की तीच उंच इमल्याची इमारत बांधताना त्याच मजल्याच्या कठडा नसलेल्या पॅरापीटवर डोक्यावरल्या विटा सावरीत टळटळत्या उन्हातही मोलमजुरी करत आपल्या तान्हुल्याला आश्वस्त करणाऱ्या कळकट्ट आईच्या स्तनातले दोन दुधाचे थेंबही व्हावेत कधीतरी शब्द माझे.